नमस्कार. Aajcha Divas Majha. आजचा विषय आहे लग्न. सर्वात पहिले तर लग्न म्हणजे काय, कशासाठी करायचं, मी करायचं का नाही करायचं, मग मला जीवनसाथी कसा हवा, हे तत्सम प्रश्न असतात. याचा कुठल्याही गोष्टीचा विचार न करता भारतीय संस्कृतीमध्ये जे केलं जातं ते लग्न. पूर्वी बालविवाह होत होते, मग थोडंसं तरुणाईत आले की व्हायला लागले. आता सरकारचा नियम बदलला, मग थोडं मोठं झाल्यावर होतात. आणि आता येड्या खुळ्या पब्लिकचा विचार बदलला, मग आता ते काय म्हणतात, करिअर झालं की लग्न करू. अरे मूर्खांनो, करिअर म्हणजे काय, लग्न म्हणजे काय, याचा आणि त्याचा काही संबंध आहे का? आहे तर मग तुम्ही जीवनसाथीमध्ये काय पाहताय? जीवनसाथीमध्ये पाहतात पैसा, याला किती पॅकेज आहे, हा पुण्या मुंबईत आहे का की विदेशात आहे का. आता म्हणलं भारत माता की लगेच जय म्हणते, मग याचा अर्थ विदेशात जाऊ नका का? नाही, जा हो, पण तुम्ही लग्न करताना काय पाहायचं काय नाही पाहायचं हे समजतच नाही. कारण लग्न मला कशासाठी करायचं हेच मला माहीत नाही. तसं मी कित्येक मुला मुलींना विचारलं, का रे भाऊ तुला लग्न करायचं का? हो. मग कशासाठी करायचं, मग कोणाशी करायचं, जीवनसाथी कसा असला पाहिजे, ते खूप सांगतील, खूप मोठी लिस्ट राहील. अरे मग तू कसा आहे? मग हसू येतं, अच्छा म्हणजे तू असा राहशील आणि साथी असा पाहिजे. अरे येड्यांनो, ट्रॅक्टरला दोन चाकं छोटे आणि दोन चाकं मोठे आहे, मग ते चालतं कसं? जेव्हा चारही चाकं छान असतील तेव्हाच ती गाडी भरधाव चालते. आता यामध्ये एक विषय येतो कुंडलीचा. सगळं पाहतात सगळं पाहतात, पॅकेज कमी वाटलं की कुंडली जुळत नाही म्हणून उत्तर देऊन देतात. आणि मूर्खांना कुंडली म्हणजे काय, ती जुळवणं म्हणजे काय, आणि जुळलेल्यांचं किती लोकांचं भलं झालं आहे, किती लोकांना त्रास आहे, याचा कधी अभ्यास केला आहे? नाही नाही. पन्नास शंभर द्यायचे, एखाद्या गुरुजीकडे जायचं, तो म्हणला जुळते, तो म्हणला नाही जुळतं, पॅकेज पाहायचं आणि त्यानुसार कुंडलीने उत्तर द्यायचं. अशी ही लग्नाची सिस्टीम.